सिंहगड रोडला एकाचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न. सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखाली असलेल्या बंदिस्त पाईपलाईन कॅनॉलमध्ये एका तरुणाचा डोक्यात दगड घालून खून करत त्याची ओळख पटू नये आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना समोर आली आहे. रात्री 12च्या सुमारास ही घटना उघडकीस आली असून त्या अज्ञात तरुणाचा 4 ते 5 दिवसांपूर्वी खून केला असल्याचा अंदाज सिंहगड रोड पोलिसांनी वर्तवला आहे. फन टाईम थिएटरजवळ असलेल्या वडगाव पुलाखाली बंदिस्त पाईपलाईन कॅनॉलच्या वर या तरुणाच्या डोक्यात दगड टाकून खून करण्यात आला आणि त्यानंतर त्याला कॅनॉलच्या खड्ड्यात टाकले असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला असून रक्ताचे डाग लपवण्यासाठी अज्ञात मारेकऱ्यांनी त्यावर माती टाकल्याचे पोलिसांना आढळून आले. या मयत असलेल्या अज्ञात तरुणाचे वय अंदाजे 20 ते 30 वर्ष असून अंगात काळी जीन्स, निळ्या रंगाचे टी शर्ट आणि त्यावर राखाडी रंगाचे जॅकेट, उजव्या हाताच्या मनगटावर त्रिशूल, डमरू आणि त्याखाली ओम तर दंडावर शंकराच्या हातात त्रिशूल गोंदलेले आहे. या वर्णनाच्या व्यक्तीबाबत कोणाला काही माहिती असल्यास 02024348270 किंवा 8108251100 या क्रमांकावर सिंहगड रोड police station शी संपर्क साधण्याचे आवाहन सिंहगड रोड पोलिसांनी केलं आहे.